पुढं आला. तर कशा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन एक व्लॉगमध्ये. आता आपण चाललोय गाडीवर, मी आणि हम दोघं चाललोय. कुठं चाललोय ते तुम्हाला आता कळेल, म्हणजे पुढे गेल्यावर. आता गाडी चालवते त्यामुळे थोडा इंटर करतो, पुढे जाऊन भेटूया डायरेक्ट. आता आता आलोय, अं, दिसेल तुम्हाला मागं बैल बिल दिसतात तुम्हाला. मगाशी म्हणलेलं कुठं जाणार आहे ते, इकडं हमा आहे. चला तिकडे जाऊन हमा बघून पुढं बैल बिल दाखवतो सगळे. इकडं बैल आहेत सगळे आणि मैदान आहे ते तिकडं मैदान आहे. आता आपण काय करू, आधी बैल दाखवू तुम्हाला, बैल वगैरे जाऊन मैदान बघूया जाऊन. त्यांना विचारतो बारकं कोण बारकं बारकं बोला, कुठली गाडी?
गाडी नेवऱ्या.
निवरे.
हा, वासरू थायमान आपण पुसेगाव मैदान घेतले, घेऊन चार महिने झालं बा. चौथं पाचवं महिना दुसऱ्या मैदानाला गुलाल केलता.
अच्छा, दुसऱ्या मैदानात बर, आत्ता झालेलं ते
हा, माळशिरस. आता झालं म्हणजे हा एक पट्याला मध्ये.
आला का? खतरनाक आहे मग, भारीच आहे.
हा,
दुसऱ्या महिन्याला चांगलंच मोठं मैदान मारलं तिकडे जाऊन दुसऱ्या ह्याच्यात. कुठनं घेत सेकंडलाच आहे
दुसऱ्या मैदानात गुलाल झाला. हा,
खतरनाक.
आता पंचवीस मध्ये पळायची गाडी.
आता पंचवीसला पंचवीसला आहे का आता?
हा, पंचवीसला पळायची.
अजून हे सगळे आपलेच आहेत का इकडचे?
हा, हे सगळे.
ओके. आता किती महिन्याचं आहे?
हे आहे पंधरा महिन्याचा.
पंधरा महिन्याचं आहे.
हा, पंधरा महिन्याचा.
चांगलं आहे मला खचून काढलं पहिलं, दुसऱ्या ह्याच्यात मैदान काढलं म्हणल्यावर.
हा, पंधरा महिन्याचा आहे.
ओके.
आणि दोघात लढत चालू आहे. आड्याल देखील सुंदर अशी गाडीमध्ये प्रत्येक मैदानात गुलाबासाठी पात्र असते. दोघात लढत आणि लढत चालू आहे. परत सुंदर अशी गाडीमध्ये भारतची अतिशय सुंदर साठी पात्र झाली मोडनिंबकरांच्या भारतची. त्याबद्दल अतुल नाना सुर्वे मोडनिंबकर यांच्याकडून बालासाठी पाचशे इनाम आहे आणि समालोचना करताना दोनशेचा इनाम आहे. त्यांचा मनापूर्वक धन्यवाद.
लावा
एकवीस ते तीस चे गाडी मला गाड्या पटपट आत येऊ द्या. नाना बजर वाजवा. दहा मिनिटात जाऊ द्या बरं का. दहा मिनिटाच्या जेवढ्या गाड्या खाली जातील तेवढ्या सुटतील.
बैला मोठा आलाय ते शंभू.
एम एच एम एच पंचेचाळीस ब्याऐंशी दहा ही बोलेरो गाडी ताबडतोब बाजूला लावायची आहे. एम एच पंचेचाळीस ब्याऐंशी दहा ही बोलेरो गाडी ताबडतोब बाजूला लावा.
बघ
स्वागत, सहर्ष स्वागत.
धरले कसा
वीरा वीरा आणलाय तो.
तेच वीरा पलीकडे आणलंय.
त्याचं गिरे
काय वीरा
मला मला कसं मारतय ही.
बारकी पोरं कुठे ती वीरावाले.
बैल पळताना.
हे बैल आता कोण वाटलं मला समोर काळ्या तिथनं झोपून लागले काय
हा, आता लागता एक गुजार एक गुजार बैल.
सोन्या तिकडे तिकडे एक उधळला आता बैल. ही बघा अशी बघितलेलं बैल मी तुला म्हणलेलं भारी वाटलं मला बैल.
योगेश भाया पाटील, आपला सूचना आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. योगेश भाया पाटील.
ते बैल का झुकायला तयार नाही.
हॅलो, भारतचे मालक अनिल तात्या सुर्वे तेशी संपर्क साधायचा आहे.
गावाला बैल आता तुम्हाला
बैल सुटलाय, लक्ष द्या.
सोडला रे.
पडला असं नाही सोडला तर.
अतुल नाना सुर्वे, पटकन त्याशी संपर्क साधायचा आहे.
संयोजकीय कार्यकर्त्यांना सूचना आहे, आपण रोडवरती जाऊन रोड रिकामा झाला की नाही तो पाहायचा आहे. रोडवरती लावलेल्या गाड्या बाजूला काढायच्या आहेत.
यश ह्याच्या वस्तू.
रोडवरती लावलेल्या गाड्या बाजूला घ्यायच्या आहेत.
कर होईल ते कर.
व्यासपीठाच्या पाठीमागं भरपूर जागा आहे, त्या ठिकाणी.
तशी मुलाखत घेऊ बाबा. हो रे, गावला एक बैल
कसा आलाय हत्यार मैदान मध्ये श्यामदारा
सुटला तिथनं, गाड्या सुटल्या ना सगळ्या. होय रे, मी काय म्हणतोय, तिथनं मैदान सुटलं ना तिकडे जातोय का डायरेक्ट? लगेच रगेलच याला का?
प्युअर दुधाचा शंभू उतरून जायचा घरी.
अरे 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 घालते लात घालते लात. रगेले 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 बघ. विचारू आपण थांब.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती निमित्त भव्य दिवस एक आता एक बैल मैदान मौजे बारकेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. भव्य दिवस एक आदत एक आपण सुनील मंडलकर आपण इकडे यायचा.
आला आला घरी.
समीर भाई निकाल पाठवला का? पाय उचला
दोन मिनिटं
मोर्यावाले, शिटिंग काढायचं बंद करा. पाय उचला, गाड्या वळत झाले. चला पाय उचला. सातला ज्योतिर्वसन्न हरिओम रोडन सुधारणा ग्रुप वाटरे हा गट क्रमांक एकवीस सोडायचा. सोळा एकवीस ला लक्ष्मण नोमा सोळा पप्पू एकवीस ला
तिथं आल्यावर बघायला कसं वाटलं लागलंय ह्याला? तुम्ही ओळखता ना ह्याला? आधी पहिल्यांदा बघत असाल ब्लॉगमध्ये आपल्या.
झेंडेवाले लावा गती लावा पप्पू शेठ लावा तिथे.
हा माझा चुलत प्लस मावस भाऊ आहे, म्हणजे चुलत्यालाच मावशी दिले. आता एक सोन्या बैल दुसऱ्या सोन्या बैलाला बघायला आला, तिकडे गेला आता एक. बरोबर सोन्या, दोन पाय सोन्या बैल, चार पाय सोन्या बैल.
सोळा झेंडेवाले गाड्या सोडा. आणि या आजच्या आजच्या मैदान या मैदानासाठी तर आकाश बुवा मागावकर
सोडतील गाड्या, थांब आता.
श्याम समालोचक हॅलो सुद्धा आणि क्रमांक एकवीस पावलिंगेश्वर केसरी मैदानाचा निशान विलास बाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या पावी नगरीचा सुंदर अशा मैदानाचा क्रमांक एकवीस पळतोय.
ला, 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 ला.
लढत चाललेली एकवीस मध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर पहिला पहिला लढत
लागा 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 लागा, तिघं तिघं चौघ चौघ एकत्र शिरलेत, लागा लाईनीत.
आणि बावीस मध्ये लढत चाललेली. सुंदर असं मैदान, भव्य दिव्याच्या मैदानातील बावीस मध्ये
हा मामा सर, हा सर.
आपण
बावीस मध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारतंय? सुंदर सुंदर अशी लढत आहे. बघा शेवटच्या क्षणाला लढत अतिशय सुंदर.
लागा, मागापासून लय घेतलेत.
आले लोड होईल.
याचा रैना हा क्रमांक तेवीस सुटला सुटला तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये लढत चाललेली.
पुढं आली. जिंकलंय ते पुढं आलेलं जिंकले.
कोण बाजी मारतोय?
लागा लागा लागा, गॅप गॅप खतरनाक टाकलाय.
अतितटीला नक्की कोण बाजी मारतोय?
आला अलीकडचा, अलीकडचा पुढं आला.
शेवटच्या क्षणामध्ये अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली.
ए,
ए यार बास कर की यार.
पुढं बैल आलाय बघ, बसलेला. मला बैल मालक कोण आहे?
मालक कोण आहे?
तुम्ही आहे या की मग. सर, नाव काय तुमचं?
किशोर देशमुख.
देशमुख. देशमुख. कुठलं गाव?
अं, पिंपळगाव, तालुका बार्शी.
बार्शी. किती महिन्याचं बैल?
अं, सतरा महिन्यात.
सतरा महिने. काय धावणे आपल्या धावणे तयार झाला आहे काय घरचं आहे?
अं, आपल्या घरचं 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 घरचं.
आला. किती किती आतापर्यंत मैदान पडलाय?
आतापर्यंत एक अं, वीस मैदान पडला, एक गुलाल आहे.
वीस पडला. त्यात एक गुलाल आहे. कुठला?
अं, येडशी रामलिंग केसरी.
दीडशेच आपलं राहिलं लांबले केस. बरं, नाव काय बैलाचं?
रायफल.
रायफल.
गाडीवर ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर कोण आहे गाडीवर?
ड्रायव्हर येडशीच्या मैदानात रोपळ्याचा होता.
रपडा आपल्या हां,
हा, आता आजच्या मैदानात ह्याचा आहे, अं, सौंदनचा.
सौंदनचा. आता को कोणाकोणासोबत पडला आतापर्यंत?
आतापर्यंत पतंग.
पतंग.
अं, पतंग बरोबर गुलाल केला. आज हिरा.
आता आता आत्ताच्या गाडीला झालं का काय?
तुम्हीच बोला.
हा, वीस मध्ये गटपास झाला.
गटपास झाला. कोणाचं?
कड कडच्या तासावर.
कडच तासावर. कोणासोबत होता?
नाही नाही, जीवा जीवा.
जीवासोबत होता.
हा, जीवा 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 बरोबर.
जीवा, ओके. सांगा नाव, बैलाचं नाव काय?
बैला नाव सोने.
सोन्या. मालकाचं नाव? बबलू आगज. कसं आपल्याच धावण्याचं आहे ना लहानपणापासून?
हा, आपल्या जाऊन.
अं, ह्याला काय भरलं होतं शेत?
ए बी जी पीटर.
बर, खुराक काय काय चारता याला?
खुराक दोन किलो खपरी, एक किलो भरडा, इंदरनेल.
इतर कोणत्या जातीचं आपले?
A B G Peter.
A B G P T. गाव कुठलं आपलं?
शेटफळ.
शेटफळ. तर किती महिन्याचं रे? वर्ष महिने?
छत्तीस छत्तीस महिन्यात आहे, तीन वर्ष.
छत्तीस महिन्याचं आहे. बरं. आणि भरायचं यांचं काय कसं काय घेता तुम्ही काय?
भरायला गाडी साईड दीड हजार रुपये घेतो.
गाडीसहित म्हणजे कुठेही असू द्या असं?
हा, कुठे का.
ओके.
बाय बाय बाय, व्हिडिओ काढतोय. तिथलं फिरवा, तिथलं तिथं माणसं मध्ये मध्ये यायला लागली तुम्हाला मग बसणं. जाऊ द्या. ओके, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगायला टाकायला.
ब्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव अठरा एकोणनव्वद हे संपर्क साधा.
एक दोन नंबर एक
एक बरं अठ्ठ्याऐंशी झिरो पाच त्रेसष्ट अडुसष्ट दहा.
ते कसं यूट्यूबला नाव सांगा तुमचं.
आकाश सुदाम गुटाळ, टाकळी.
टाकळे. कुठले टाकले?
विठ्ठल कारखाना गुरसाळे, टाकळी.
गुरसाळ टाकले. बरं, किती महिन्याचं आहे आपला?
तेरा महिन्यात.
आपल्या दावणीचं आहे का घरच्याच गाईचं आहे?
दावणीत घरच्याच गायचं.
कसं काय खुराक काय करायला?
तुला काय खपरी, मकाचं भरडा, गव्हाचं पीठ.
बरं बरं. किती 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 वर आहे मैदान?
हा, तिसरं या.
किती आहे? तिसरं मैदान. ह्याच्या आधी कुठं?
ह्याला नेलतं फळवणीला एकदा.
एकदा.
हा, बरे ते
हां, कुणा कोणासोबत परत आहे? कुणा कोणासोबत पडलं आहे
काय सुंदर बरोबर फेरा आहे.
आत्तापर्यंत? सुंदरपर्यंत पळ.
सुंदर बरोबर.
बरं, चालतंय. किती महिन्याचं आहे?
तेरा महिने.
तेरा महिन्याचं. ओके. अं, बैलाचं नाव काय ते विचार झालं?
शंभू.
शंभू.
हा, शंभू.
ओके. बरं, नाव सांगा.
मारुती व्यवहारे उमरे पागे यांचा ही सुंदर आहे.
स- सगळ्यांना सांगा.
उमऱ्या सुंदर आहे.
उमरा सुंदर आहे का? किती महिन्याचं आहे?
ही जवळजवळ एक तीन चार वर्षाचा आहे.
तीन चार वर्षाचं आहे का? दावणी आपल्या दावणीचं आहे का म्हणजे घरचंच आहे का?
हा, आपल्या घरच्याच गायचा, घरच्याच गायचा, घरच्याच बैलाचा, घरच्याच.
सगळं घरच्या घरी झालं म्हणजे तुमचे दा दावणच आहे म्हणा सगळं.
हा, दावण.
तर बरं, मग अं, खुराक कसा खायचा?
हा, पुरं काय आपले हाईच पेंट बिंट काय.
खुराक खुराक हायच तेवढंच.
पेंट, हा, डाळ.
सराव कसा काय घालायचा?
सारखं हे अं, आपल्या इथले पवनी बिवणी.
आता किती किती पडला आतापर्यंत?
आता असं काय सारखंच आहे, पळतोय.
तरी किती मैदान अंदाजे? चार पाच
हम्म, दररोजच असले.
दररोज मैदान येतं? बरं, कुठं गुलाला काढले काय आता?
बोलायला भरपूर ठिकाणी केलेत, काय ध्यानात.
अरे, चांगला जुना बैल आहे म्हणायचं मग.
हा, सांगा दुई खांदी बाहेर.
खरडगावला.
हा, तरडगाव आपलं वर बारामती.
सांगा
ड्रायव्हर कोण असतं गाडी?
ड्रायव्हर ड्रायव्हर हीच स्वतः स्वतः.
तुमचं नाव सांगा.
माऊली गायकवाड.
मायला काय का तुमचं गाव कुठलं?
उमरे पागे.
उमरे पागेच का? ओके.
गावातलाच बैल आहे, गावातला ड्रायव्हर असते.
बरं, आईला चांगलं आहे की मग.
समजा गावातलीच.
ओके. बरं, नाव सांगा.
बालाजी नवनाथ ढोबळे, उमरे पागे.
गाव? उमरे पागे. बैलाचं नाव काय?
सावड्या.
सावळ्या. आपल्याच दावणीचं आपलंच आहे ना का घेतलं विकत?
नाही, घेतलेला आहे.
आदत मध्ये.
किती महिन्याचा?
तर अठरा नाही,
आत्ता अठरा महिन्याचा आहे. आणि घेताना कितीच होता?
एक नऊ.
नऊ महिन्याचा होता. आता काय खुराक वगैरे काय आपलं नॉर्मल सगळं?
नॉर्मल.
काय वेगळं काय?
खपरी काय.
तेच आपलं नॉर्मल असते तेच. आता पहिलंच मैदान?
हा, पहिल्यांदा आणलं.
पहिलंच मैदान आहे. ओके.
किती जाते?
आदत आहे.
आदत आहे.
आदत आहे का? ओके.
आता निघायचा विषय घेतोय आम्ही इथनं, का तर विषय काय झालाय, पाऊस यायला लागलाय. पाऊस आला आमच्या एकदा जाणार आम्ही गाडीवर, परत पाऊस बिऊस आला तरी आता हे सगळ्या गाड्या गटात उतरणार आहे सगळ्या, एकतीस ते चाळीस गट. आता पाऊस आला त्यामुळे उरतील सगळं पटापटा पटापटा, पण आम्ही आधी निघतो इथनं पटकीनं, म्हणजे पण लवकर पुढे जायचंय. चला इथून आता हे करूयात. आपलं बुलडोजर तुम्हाला दिसत असेल मग, तर नाव काय तर बुलडोजर सोन्या सोन्या. चला निघतो इथनं आपण.
आता निघालो आम्ही माघारी आणि तेव्हाच मस्त बाकी पाऊस चालू झाला होता. तोपर्यंत हा म्हणे आपले एक व्हिडिओ काढू बोलला. तर जाताना एक थोडासा सीन बघा, किती भारी वाटते पावसात वगैरे गाडी चालवताना.
तर माघारी निघालो आता. मगाशी पाऊस आला, अंग भिजलेलं मागं गाडीवर टाकी रे बघा, दिसतंय. आता निघालो माघारी. विषय कसा झाला, पाऊस लागला. आता सुंदर आपण शेवटचा बैल बघितला सुंदर, तशी आम्हाला शर्यत बघायची होती, पण यायला लागला पाऊस आणि आपल्याला लांब अंतर काटायचंय. परत पाऊस अजून वाढला, मग इकडून तिकडून इकडे गेले तुम्हाला दिसत तिकडे कसला पाऊस आहे. तिकडे पाऊस चालू आहे खतरनाक, तिकडे पाऊस भरलाय. जर पावसात जरा काही डावलो तर विषय क्लोज होतो. त्यापेक्षा म्हटलं पटकन आपण निघायची मुळे घेऊयात. आता आम्ही दोघंच आहे, माघारी निघायचं. ये मग बघा, जेवायला थांबायचं कुठं इथं, कुठं धाबा आहे, त्या ढाब्यापाशी जेवायला थांबायचं. जाऊयात, बघू जाऊन ढाब्यावर बघूया.
तर जेवण वगैरे झालं मस्तपैकी, म्हणजे नॉर्मल नॉर्मल खाल्ले, मस्तपैकी स्प्राईट वगैरे घेतोय, स्प्राईट वगैरे पितो. आता पाऊस थांबला म्हणून बरं, पाऊस थांबला तोपर्यंत आता स्प्राईट वगैरे पितो निघतो. तर आता आलो मित्रांनो बिरोबा देवाच्या दर्शनासाठी. बैलगाडा शर्यत बघून जेवण वगैरे करून आलो, आता दर्शन घेतो. हे आहे ते आष्टीमध्ये. तर असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.